या बैठकीसाठी दादांनी सकाळी दहा वाजता वेळ दिलता, पण रस्त्यात इतकी गर्दी की दादांना वेळच म्हणजे पुढं सारखाच येत सरकायलाच येत नव्हतं. दादा आमच्याकडे सुद्धा नऊ वाजेपासून माणसं बसून आहे. तरी या बैठकीसाठी दादा आम्ही सगळे कुरणेवाडी, धुमाळवाडी, मानाजीनगर, सगळ्या पणदरे पंचक्रोशीतील पुण्या गावातील सगळ्या पाहुण्यांना निमंत्रित केले.
बारा वाड्या
सगळ्या गावची लोक इथं हजर आहेत. या लोकांची विशेष काय मागणी नाही. आज आमचा खरं तुमचा सत्कार आहे की माळेगाव कारखान्याचे चेअरमन म्हणून तुम्ही आम्ही सत्कार आज तुमचा करणार. त्यामुळं आज उपमुख्यमंत्री म्हणून नाही, आज माळेगावचे चेअरमन आणि आमच्या पाहुण्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही तुमचा सत्कार करणार आहे.
पाहुण्याचे प्रतिनिधी.
त्यामुळे आज पुढं आपलं इतर डायरेक्टरकडे जायची गरज नाही. आजपासून आपले डायरेक्टर अजित दादा. त्यामुळं काय असेल ते काम दादाच्याकडून करून घ्यायची आपली जबाबदारी आम्ही बी घेऊ, दादा डायरेक्ट करणार आहे. त्यामुळं लोकांनी ज्याला काय बोलायचंय त्यांनी दादांशी आता बोलू शकता, परंतु लय उशीर झालाय, दादांनी नाश्ता केलाच नाही, घरात नाश्ता तयार आहे, तरी दादा म्हणले आधी लोकांशी बोलू. त्यामुळं आता लोकांना ज्याला ज्याला बोलायचंय त्याला इथं बोलाय परवानगी आहे. मग प्रथम मी आमच्या सर्व पंचक्रोशीतील पाहुणे मंडळीतर्फे दादांचा सार्वजनिक एक सत्कार करतोय. त्याचा सत्काराचा स्वीकार दादांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या दादा.
कोणाचा तरी फोन कोणाचा तरी वाजतो.
नाही नाही ते
चेहरा दिसत नमस्कार सगळ्यांना.
नामदार अजितदादा आणि नीलकंठेश्वर पॅनलचे प्रमुख, आणि त्यांनी कालच जाहीर केले की नीलकंठेश्वर पॅनल आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून मी काम करीन. म्हणजे असे सर्व ज्यांना उपाधी लागतात आणि कामाचा ज्यांचा धडाका आहे, कारण आमच्या पणदरे गावात दादा पाहुणे मंडळीला बाकीच्या ठिकाणी तुम्ही संधी देता त्याच्याबद्दल काय वाद नाही, पण आता काही तुम्हाला अडचणी असतात, शेवटी जागेच्या मर्यादा असतात. पण आज जे पणदरे पंचक्रोशीतील जमलेले सर्वच पाहुणे, जगतापांचे पाहुणे, आता कोकऱ्यांच्या पाहुण्यांची मिटिंग दुसरी ठेवलेली, त्यांनी कोणा लोकांचा संभ्रम होतो बाबा इथं कोणी दिसत नाही म्हणून, म्हणून मी स्पष्टीकरण करतो, टेंगलपाटीत ठेवलेले ना.
असे हा कोकरेंचे पाहुणे इथेही सगळे जमलेले जगतापांचे पाहुणे, अशा पद्धतीने येळे सर बरं का. तुमच्या लक्षात आलं का? तुम्ही काय म्हणाल की इथं कुणीच दिसना चेहरा आम्हाला, पण ते तिकडे सगळे गोळा झालेले आहेत अशा पद्धतीने. आणि हे दादा संपूर्ण स्टार प्रचारक घरातले सगळे प्रमुख आहेत. तुमच्या लक्षात आलं का? स्वतः झोकून देऊन काम करणारी सगळी मंडळी जमलेली आहेत. आपण नीलकंठेश्वर पॅनल कपशी हे चिन्ह आम्ही सततच तुमच्या पाठिंब्यावर चार दिवस आता हातात राहिलेले आहेत आमच्या, तर त्याच्यात संपूर्ण प्रचार आम्ही करणार आहोत. फक्त दादा एक विनंती की मतपत्रिकेचे नमुने काय झाले यावेळेला उमेदवार जास्ती असल्यामुळं आणि गेल्या पाच वर्षानंतर महिला भगिनी नवीन तरुण बरेच सभासद झालेले आहेत, तर त्यांची चुकवक होऊ नये म्हणून साठी आम्हाला लवकरात लवकर हे प्रचारपत्रक मिळलं का नाही, कशाचं नमुना म्हणजे मग सगळ्यांना समजून सांगता येईल, एकही मत बाद होणार नाही. आपण सर्वजण नीलकंठेश्वर पॅनलचे, आता दादा तर आले म्हणजे हेच आहे तर सहकारी संस्थेत नाही, तर आमच्या दादा पाहुण्यांच्या सुद्धा सहा सात संस्था आहेत त्याच्यात, आणि तुम्ही स्वतः बाकीचे सगळे.
दादा नमस्कार. सुरुवातीला एक्क्याण्णव सालापासून आपली चर्चा झालेली बरेच दिवस झाले. त्याच्यानंतर मी कधीही तुमच्याकडे काही काम घेऊन आलो नाही. याचं कारण आदरणीय आमचे सिद्धेश्वर संकुलचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बापू यांच्या मार्गदर्शनाखाली मी सिद्धेश्वर संकुलमध्ये काम करत आहे. एखादं काम काय असेल तर बापूंना फोन माझा चिरंजीव संग्राम करतो व ते परस्पर होऊन जातो. पण माझी बऱ्याच दिवसाची इच्छा होती की बाबांना दोन मिनिटं मला खाजगी बोलायची, मी बापूंसंग बोललो होतो. माझी काहीही अपेक्षा नाही दादा, मी स्वतः फॉर्म भरला होता, आमच्या सुनबाई उमेश धुमाळ यांच्या मंडळीने भरला होता. बिनशर्त आम्ही कोणालाही न सांगता तो फॉर्म काढून घेतलेला आहे. आणि स्पष्ट सांगण्याचं माझं थोडंसं धाडस होत नाही, पण मला बोलण्याची सवय आहे. जे पंधरा गावात मतदान होतं याच्या बाबतीत धुमाळवाडी हे आता आम्हाला तसे तर जगतापांचे बरेच मालक आहेत, कारण बापूंच्या संस्थेत मी काम करतो, इतर आपापल्या मार्गाने आपापले आहेत, परंतु आदरणीय बापूंच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस आम्ही काम करतो त्यावेळेस एखादा आदेश जर आला पक्षाच्या वतीनं तर त्यात कुठेही आम्ही चूकभूल करत नाही आणि तसं नुसतं बोलत नाही. आमच्याकडे तसं मतदान आहे. केवळ धुमाळ कंपनीचं दादा एकशे शहाण्णव मतदान हे माळगाव कारखान्यातली धुमाळ कंपनीचं सभासदांचं आहे, त्यातलं खास धुमाळवाडीतलं मतदान हे एकशे एक आहे आणि एकशे एक मतदान आहे. तुम्ही म्हणताना गप्पा मारू नका, माझ्या समोर सगळे माणसं आदरणीय दादा येत आहेत, माझे ज्येष्ठ बंधू शामराव धुमाळ सरपंच येत आहेत, उदय काका धुमाळ आहेत, संभाजी धुमाळ आहेत, उमेश धुमाळ आहेत, उदय काका धुमाळ आहेत, माझा मुलगा ग्रामपंचायत सदस्य संग्राम उठ उठून उभा राहा, उठून उभा राहा, आता ग्रामपंचायत सदस्य आहे. ते सगळे किरण धुमाळ वगैरे, माधव धुमाळ, संतोष धुमाळ, सगळे मंडळी आहेत. शंभर टक्के तुमच्या समोर शब्द देतो, एकही मतदान इकडे तिकडे जाऊन देणार नाही. आणि दुसरी गोष्ट, हितवाडी अशी उठली जाते की ह्याचा फोन आला, ते मतदान फुटलं, हे मतदान फुटलं, ही काही होणार नाही. बापूंच्या समोर शब्द देतो, एकही दादा इथं उपस्थित आहेत, सगळ्यांच्या समोर सांगतो. कालच माझ्याकडे दोन माणसं येऊन गेलेत, हे थोडं तुम्हाला कळलं असेल. माझे सगळे माणसे संबंध आहेत, पण मी जिथं असतो तिथंच असतो, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमित भोईटे बोलतील.
समस्त भोईटे परिवार, पणदरे पंचक्रोशी, टोटल आमचं मतदान आहे आता म्हणजे मानाजीनगर, भिकोबानगर सगळं धरून एक त्र्याहत्तर मतदान आहे. आणि तुमच्यापर्यंत आता ते एकोणपन्नास जणांची आपली काही यादी दिली होती. टोटल मतदानातले सर्वच्या सर्व मतदान पक्षाला होईल, ह्याच्यात काही फरक होणार नाही. आणि जसे आम्ही जगतापांचे पाहुणे आहेत, तसे जगताप पण आमचेच पाहुणे आहेत, त्यामुळे हे मतदान पण आमच्याकडेच राहणार आहे. आणि विशेष करून काय आहे दादा, भोईट्यांना ग्रामपंचायत सोडून पुढं कुठं संधीच नाही. तर आम्ही आमचा एकच विषय, दोन तीन महिने, चार महिने, पाच महिने कुठं ना कुठं आमच्या बंधूंना संधी द्यावी. राजाभाऊ म्हणजे आमचे मोठे बंधूच आहेत. आणि बाकी कुठं संघावरती, कुठं कारखान्यात आहेत बरेच कामगार, कुठंतरी कामगार संचालक वगैरे कुठं दोन तीन महिने का महिने भोईटेंना एक भोईट्यांचं नाव तालुक्यात कुठंतरी लागावं एवढीच एक अपेक्षा आहे. धन्यवाद.
कुरणेवाडीत बाळासाहेब काळभोर.
आज निळकंठेश्वर पॅनलचा प्रचाराचा सुरुवात झालेली आहे. तर कुरणेवाडी या विभागामध्ये या विभागामध्ये जवळजवळ एकशे एकोणसाठ मतदान आहे, एकशे एकोणसाठ. तर दा आम्ही संपूर्ण शंभर टक्के मतदान कुरणेवाडीमार्फत जय निळकेश्वर पॅनलला करू एवढंच सांगू इच्छितो. आणि कुरणेवाडीचं पन्नास वर्ष साठ वर्ष झालं एकही जागा आम्हाला कुठली मिळाली नाही, त्याचा विचार दादांनी करावा एवढं बोलून थांबतो.
काळभोरांना नाही दिलं, संदीप जगतापला दिलं.
नाही दिली बोलते.
बघा, दादांना लक्षात हाय अण्णा, काय बरं नाही दिली.
आता कोणाला बोलायचं आहे?
मी बोलतो एक मिनिट.
एक मिनिट.
मी दीपक डांगे, आदर्श पाणी वापर संस्था सोळापाट्याचा संचालक आहे. मी आता तिथं सगळी पाहुणे रावळे जमल्यात. आता हे कारखान्यावर बोलायचं, ते पाहुणे दोन्ही नाही काढायचं. तर मा सांगायचं म्हणजे माझ्या मामाचं गाव आसू पवारवाडी पडेल. तर तिकडं मी गेलो का नाही मामाच्या तिकडं, तर ती पुढची लोक काय म्हणतात, अरे काय लागा दीपक, तू आमच्यापेक्षा तीनशे रुपयांनी जास्त दर घेतो. तर त्यांना मी एकच शब्द सांगितला, एकच वाक्य सांगितलं, म्हणलं हे पवार कुटुंबीय जर तुमच्या तालुक्यात जन्माला आला असतं तर हे आम्ही तुम्हाला म्हणलो असतो. हे आमच्याच तालुक्यात जन्माला आलं, त्याच्यामुळे हा विकास झाला, त्यामुळे आपल्याला चांगला दर मिळतोय, त्यामुळे आपण शंभर टक्के दादांच्या मागे उभं राहू, एवढंच बोलतो.
दादा, मी सोनकसवाडीच्या वतीनं बोलतोय, विजयराव फडके. या ठिकाणी दादा आमच्या सोनकसवाडीमध्ये तिन्ही वार्डात मिळून पावणे सहाशे मतदान आहे आणि त्यातील जवळजवळ नव्वद टक्के मतदान हे आपल्याच पॅनलला होईल, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. जाता जाता फक्त कारखाना सोडून एक दोनच विषय माझे होते की तालुका पातळीवरती आम्हाला तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं संधी दिलेली आहे. मार्केटला आदरणीय दत्तोबांना सणसांना तुम्ही संधी दिली होती, आता देखील तुम्ही बापूराव कोकरे यांना संधी दिलेली आहे. फक्त सोनकसवाडीचं एक अतिशय महत्त्वाचं काम आहे दादा, तुम्ही थोडंसं अधिकाऱ्यांना तसं तुमच्या मार्फत मार्गदर्शन करावं. आपलं सोनकसवाडीतील जो कॅनॉल आहे पंधाऱ्यातला, त्या कॅनॉलचा पूल पाडलेला आहे आता, आणि आता आपल्याला पालखीला पाणी तर सोडावं लागणार आहे. त्याच्या अगोदर ते पुलाचं काम पूर्ण व्हावं, कारण गेली सहा महिने झालं तो पूल पडलेला आहे. आणि मग हा आणि काम चालू आहे पण थोडंसं संथ गतीनं चाललेलं आहे.
पालखी वीस बावीस तारखेला येणार आहे. ते आता मला टुबल बिबल सगळी भेटणार आहे ते चार वाजता.
कारण कारण काय होतंय तिथून दादा त्या ठिकाणी जवळजवळ साठ सत्तर विद्यार्थी शाळेत येत आहेत आणि एस टी देखील जवळजवळ आठ महिने झाला आमची एस टी बंद झालेली आहे. आम्ही महामंडळाला तसं पत्र दिलं होतं, वेगळा मार्ग दाखवलेला होता, पण ती काही झालेलं नाही. तर थोडंसं अधिकाऱ्यांनाच आपण या ठिकाणी सूचित करावं अशी साधारण पन्नास पंच्याहत्तर टक्के झालेलं आहे, पण आता तारीख जवळ आली म्हणजे पाणी सोडायचं वर आले ना, म्हणजे अजून कॉलम झाले कॉलम झाले कॉलम झाले शंभर टक्के झाले.
किती टक्के काम झाले? नाही, खालनं वर आले का? कॉलम आलेत का?
आणि जे वरचं टाकायचं ते पण तयार आहे, म्हणजे वर जे टाकलं जातं ते तयार करून ठेवलंय, फक्त थोडंसं कारण पालखीच्या आधी तो काम होणं अत्यंत महत्वाचं आहे. हा, पुन्हा एकदा मी आणि सर्वात महत्वाची जाता जाता एक महत्वाची गोष्ट अशी की दादा आपण ब वर्गातून जो फॉर्म भरलेला आहे त्याचा आम्हाला अतिशय सार्थ अभिमान आहे आणि कालची जी तुमची घोषणा आहे त्याच्यामुळं मतदानामध्ये देखील अतिशय सभासदांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. पुन्हा एकदा मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.